दरम्यान अंबादास दानवेंचा आज विधान परिषदेमध्ये आज निरोप समारंभ पार पडणार आहे. अंबादास दानवेंचा कार्यकाळ हा 29 ऑगस्टला संपतोय. विधान परिषदेचा विरोधी पक्षनेतेपद अजूनही रिक्त आहे, मात्र विरोधी पक्षनेतेपद Congress कडे जाण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षनेतेपदासाठी सतेज पाटलांचं नाव सध्या आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. आज अंबादास दानवेंच्या विरोधी पक्षनेतेपदाचा शेवटचा दिवस आहे आणि आज त्याचा समारंभ सोहळा सुद्धा आहे. 29 ऑगस्टला त्यांचा कार्यकाळ आज संपतोय आणि याच पार्श्वभूमीवरती आता Congress कडे हे विरोधी पक्षनेतेपद जाण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भामध्ये सगळ्यात माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत आहे. शुभम, एकंदरीत महाविकास आघाडीकडून विरोधी पक्ष नेतेपदासाठीची नावं चर्चेत नव्हती, मात्र आता Congress कडे विरोधी पक्ष नेतेपद जाण्याची शक्यता वर्तवली जाते. सतेज पाटलांचं नाव आघाडीवरती आहे, काय अधिकचे अपडेट्स?
सिद्धेश, आपण बघू शकतो विधान परिषदेमधील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ जो आहे तो 29 ऑगस्ट 2025 रोजी संपत आहे आणि आज त्यांचा निरोप समारंभ जो आहे तो देखील विधान परिषदेमध्ये संपन्न होणार आहे. नेमकं पाहायला गेलं तर अजून वरचा सभागृह म्हणजेच विधानसभेमध्ये कोणताही विरोधी पक्षनेता अद्याप नाही आहे, आणखी विरोधकांचं संख्याबळ कमी आहे. पण एकीकडे पाहायला गेलं तर विधान परिषदेमध्ये अंबादास दानवे यांच्याकडे सध्या विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी आहे आणि त्यांचा कार्यकाळ मात्र हा 29 ऑगस्ट 2025ला संपतो आहे.
बरं
खरं पाहायला गेलं तर Shiv Sena Uddhav Thackeray यांच्या आमदारांची संख्या जी आहे ती महाविकास आघाडीमध्ये कमी आहे आणि कुठेतरी Congress ची संख्या जी आहे ती जास्त आहे.
बर
त्यामुळे हे पद जे आहे ते Congress पक्षाला जाण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे.
हम्म हम्म
आणि यामध्ये समजा पाहायला गेलं तर सतेज पाटील यांचं नाव सध्या आघाडीवर आहे. त्यामुळे आगामी काळात सतेज पाटील यांच्या वर्णी जे आहे विरोधी पक्षनेते विधान परिषदेमधलं ही माय पडू शकते आणि येणारं जे पुढचं अधिवेशन असणार आहे म्हणजे अर्थातच हिवाळी अधिवेशन जे नागपूरमध्ये होणार आहे 2025चं, यामध्ये सतेज पाटील हे दिसून येतील आपल्याला विरोधी पक्षनेते विधान परिषदेवर.
हम्म हम्म बर
पण मात्र सर्वात मोठा प्रश्न उपस्थित होत आहे की विधानसभेचं काय आणि नेमकं आता या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात पुढील 3 दिवसांमध्ये यावर काही चर्चा होते का या किंवा यावर काही निर्णय घेतात का अध्यक्ष, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सिद्धेश.
नक्कीच शुभम, त्यामुळे आता या सगळ्या संदर्भामध्ये आता नेमकं आता कोणाच्या नावावरती अखेर शिक्कामोर्तब होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.